36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात अटीतटीची लढाई पाहायला मिळाली. शिवसेनेचे आमदार अब्दुल सत्तार यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्यांदा विजय मिळवत विजयाचा चौकार मारलाय. त्यांनी महाविकास आघाडीचे सुरेश बनकर यांचा तिसऱ्यांदा पराभव केलाय. विजयाची घोषणा होताच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचा जल्लोष आणि घोषणाबाजी देत पाहायला मिळाले. मागील विधानसभेच्या टक्केवारीचा आकडा पाहता अब्दुल सत्तार यांना विजय मिळवण्यासाठी मोठी कसरत करावी लागली आहे. मतमोजणी सुरू होताच महाविकास आघाडीचे सुरेश बनकर हे आघाडीवर होते. मात्र काही फेऱ्यानंतर अब्दुल सत्तार यांनी आघाडी घेत सुरेश बनकर यांना पिछाडीवर सोडले. आमदार अब्दुल सत्तार यांना एकूण मते 1,37,960 तर सुरेश बनकर यांनी एकूण 1,35,540 मते घेऊन चुरस निर्माण करण्यात यशस्वी झाले. वारंवार रिकाउंटिंग करून पुन्हाही मुकद्दर का सिकंदर म्हणून परिचय असलेले अब्दुल सत्तार यांनी आघाडी घेत 2420 मतांनी विजयी चौकार लगावला. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली असल्याचं आमदार सत्तार यांनी म्हटलंय. तसेच सर्व कार्यकर्ते, मतदारसंघातील मतदारांचे त्यांनी आभार मानले. यापुढेही मतदारसंघामध्ये विकास कामासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं सत्तार म्हणाले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.
सिल्लोड सोयगाव विधानसभेच्या या निर्णयाने चौकार मारण्याचा काम मतदारांनी केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतोय. आणि शेवटी ही जी जिंकण्याच्या पाठीमागं कार्यकर्त्यांची ताकद होती, शक्ती होती. <coughs> कोणी कितीही जातीवाद केला तर शेवटी कार्यकर्ता हा कार्याच्या बलावर निवडून येतो. मला ज्या ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.